चला बाई, 2 वाजलेत रात्रीचे आणि मी झोपलो नाही अजून. <clears throat> तर झोपून फायदा पण नाही. 3 वाजता, सॉरी, 4 वाजता <clears throat> जेजुरीसाठी निघायचं आहे. तर 2 तासात फटाफट एडिटिंग निपटवतो. मॅगी खातो, भूक लागले आणि निघतो मग. चला बघा बाई, जस्ट अपलोड म्हणजे होईल आता थोड्या वेळात. आणि टायमिंग बघा भाई, टायमिंग 3:50. आता निघतोय आम्ही. Good morning. तर आता जेजुरीला चाललो आहे. तर तेच कुलदेवांचं आम्ही म्हणजे नवीन कुलदेव आणणार आहोत, तर त्यानिमित्त सगळं विचारायला चाललो आहे. तर आमच्या कुटुंबाचं आहे, तर दर फॅमिलीमधून एक एक जण चाललं आहे. मी, विकीदा, किरण नाना, भाईदा आणि नरेश काका आहेत, दादरला राहतात. तर चला, कपडा मारतायत गाडीला.
साफसफाई चालू आहे.
साफसफाई. बाय. चला बाई, गावातून निघालो. भाईदा लेट आहे, चल ना. नाही ए चल रे, लेट. 4:21 झालेत, निघालोय आम्ही. भाईदा हे लोक पण आलेत. आता नारळ वगैरे फोडून घेतो. चल ना ना, घे फोडव. अरे फोडव. चला, गावदेवी माते की जय. एलकोट एलकोट. चला आता काका पण आलेत, भाईदा पण आलाय. निघालो आम्ही, निघालो.
म्हणजे
चला बाई, आता 4:42 झालेत आणि 239 किलोमीटर दाखवते. 9:54ला पोचू असं दाखवते, म्हणजे 5 तास 12 मिनटं. चला, अजूनपर्यंत काश्मीराला बसलोय आम्ही. बाई, आपल्या ट्रिपचा फर्स्ट म्हणजे फर्स्ट स्टॉप घेतलेला आहे तो म्हणजे CNG भरायला. तर कापूरबावडीला थांबलोय. आता CNG वगैरे भरून घेतो. टोल नाका. बाई, झोपलेलो, झोपले.
एकच साईड बघून जातो.
8 वाजले आणि 50 किलोमीटर आहे. तर आता दुसरा स्टॉप घेतलाय CNGसाठी. खूप झोपलेलो बाई, मस्त झोपलेलो एकदम. झोप पूर्ण रात्र झोपलो नाही ना, बरं वाटते आता.
नाव 21 झाले, तर आता इकडून 20 किलोमीटर आहे, म्हणजे एका तास आहे. तर आता नाश्ता करायला थांबलोय आम्ही. मी, विकीदा आणि नाना वडापाव खाणार आहे आणि काकांनी आणि बायदाने मिसल पाव घेतलेला. चल रे झूम, चल फटाफट. चला बाई, निघालो आता, नाश्ता वगैरे झाला.
हा, मग घरी गेल्यावर बघू आज उद्या मध्ये गोष्टी करतो.
चला बाई, गड दिसतोय आता, पोचलो आम्ही.
ती भेटली ती भेटलीच नाही ना, 4 दिवस झाले मी बाहेरच आहे. तर घरी होतो तेव्हा ती भेटलीच नव्हती.
हे बघा,
त्याच्यानंतर त्या दुसऱ्या दिवसापासून मी
हे बघा बाई, शिवतारा इथे थांबलेलो आपण.
फ्रंट साईडला आलो आपण ना.
इथे गड आहे
फ्रंट साईडचा आणि आपण पार्किंग मध्ये टाकू गाडी.
शिवताराला लायदा.
नाही नाही, आतमध्ये टाकायला लागेल गाडी.
ओके,
बाहेर टाकून फायदा नाही.
पोचलो आता पार्किंग मध्ये. शर्ट घालतोय विकिदा, गाडी पार्क करतोय. हे लोक बाहेर थांबलेत. 10:08 झालेत बाई आणि आता गाडी वगैरे पार्क केले, शर्ट पण चेंज केले, आता निघतोय मंदिराकडे.
मागच्या वर्षी आलतो ना, मागच्या वेळेला याने मला पेढच नाही दिला.
मग तू पण आलता तेव्हा? मग तू <laughs>
मी आलो म्हणून काय झालं, देवाला पाहिजे ना त्यांनी.
हे बघा बाई, गडाची एंट्री इकडूनच आहे. तर आता भटजीला बोलवले, कसं काय गोंधळ विंधलचं सगळं जे काय ते देव वगैरे बनवायचं सगळं विचारून घेऊ. आणि एप्रिलमध्ये फॅमिलीचा प्लॅन आहे यायचा, तर हॉल वगैरे पण बुक करायचा आहे. हे बघा भटजी आलेत. चला बोलतो आणि भेटतो तुम्हाला.
असं आहे.
हे नाही ना
नाही,
हे काय
ही कालकाई आहे.
काल काय
म्हणजे बाया असेल तर ते नाही.
ते आहे ना, हे असं येतं बघा.
हा कसा पडेल?
हा 5300 रुपयाला एक बस रेडी हातामध्ये. तेव्हा एवढ्या जाडीचं 50 ग्रॅम म्हणलं की एवढी जाड येणार, 3 तोळे म्हणले की एवढी जाड येणार.
ते काय आतमध्ये वरती लाग हे केलं तरी म्हणजे तेवढं हे नाही होणार, व्यवस्थित दिसतं म्हणजे असं
हे बघा, असं खालीवर थोडंसं खालचे टोक घेऊन
30 ग्राम
30 ग्रॅमच्या आणि
बरं ठीक.
आता आपल्याला हे इंचावर येते, वजनावर नाही,
नगावर असते, वजनावर नाही, इंचावर नाही येते,
इंचावर नाही, फक्त हा
नगावर येते.
लगीन आहे, चला जेवाला जेवाला चला. हे पण व्हेज भेटेल, ए व्हेज भेटेल, व्हेज. चला बाई, ताक देवांचं वगैरे सगळं बघून घेतलंय, तर आता दर्शन करायला चाललोय.
गर्दी आहे.
बाई पक्की गर्दी आहे, पक्की गर्दी आहे.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
बाहेरूनच पाय पडून यायला लागेल भाई. संडे आहे, खूप गर्दी आहे. 11:15 झाले आता.
नवीन नवीन जोडपी खूप आलेले आहेत.
पक्क जोडप बँड बिंड आले, बँड वाजते खाली. बायको.
नाही नाही भाई, आमची थोडी मस्ती चालू आहे, जस्ट फन.
एक फोटोग्राफर होता, कपलचा फोटो दाखवत होता. तो बोलते काढायचा आहे का? बोलते बायको कंचे आणायचे.
बरोबर आहे ना, त्याने कपलचा फोटो दाखवला, आपल्याला पाहिजे ना.
बोलते ऑटोमॅटिक येईल बोलते. हा. पोचलो.
आणि आम्ही थकलो आहोत, वय जास्त झाल्यामुळे 40शी पार केली.
40 रण पार केलेत भाई झाले.
तरी पण लहान मुलांमध्ये फिरतो अजून मी, 20-22 वर्षाच्या.
ए 25 आहे माझा.
Sorry 25, not out.
Not out. Sunday फंडे, गर्दी डे, गर्दी डे, संडे गर्दी डे. किरण नाना, प्रतीक म्हात्रेचा वडील. वाजव वाजव वाजव, ते बघ काहीतरी चालू आहे, गोंधळ चालू आहे वाटतं. जागरण गोंधळवाला. ए भाईदा, होय, फोटो काढायचा आहे बायको जोडीला.
यांचा यांचा काढा. ए या जा. ए वाघ ब, हे उमेश वाघ ब बसलाय.
आणि आज गर्दी आहे म्हणून दरवाजा बंद केलेला आहे.
दरवाजा बंद नाही हो.
आम्ही आलो म्हणून.
इथून ट्रॅफिक इथून फिरवले, डायव्हर्जन आहे.
गडाचं डागडुगीचं काम चालू आहे.
काम चालू आहे बाई, इकडे पण काम चालू आहेत. बरं आहे, चला. येळकोट येळकोट जय मल्हार.
घेतलाय खिशामध्ये.
घेतलाय किशा.
मागच्या वेळी ठेवील ती कोणतरी चोरी, आता काढणार नाही.
येळकोट येळकोट सदानंदाचा. हा, फायनली पोचले आम्ही आता.
बँडवाला की गेलो ना.
बँडवाला काही गेलं, अजून आलं नाही. कधी गेले?
आता बंद केलं 11 वाजता. आता दर्शन बाहेरच घ्या, दर्शन बाहेरच घेणार आम्ही.
हॅलो, पूजा फरांदे अनुराधा भोसले या महिला भाविक कुठे असतील त्यांनी कृपया संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
गर्दी बघा बाई.
या ठिकाणी आपले नातेवाईक आपले वाट पाहत आहेत. पूजा फरांदे.
बाई, दर्शनाला खूप लाईन आहे, खूप म्हणजे खूप गर्दी, तर एक नंबर आहे बाई. नुसती गर्दीच गर्दी दिसेल तुम्हाला.
11 ते 12 वाजेपर्यंत जर सर्व प्रकारचे दर्शन पास बंद आहे, त्याची भाविकांनी नोंद घ्या. आपले लहान मुले, खिसे पाकिटे, दागदागिने, मोबाईल हँडसेट, इतर मौल्यवान वस्तू आपण आपल्या स्वतः
येळकोट येळकोट सदानंदाचा. चला आता निघतोय बाई, सगळं सगळं झालंय आता. सगळे बघतात बघ कशी.
भाविकांनी गडावरून खाली जाण्यासाठी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे गडांचा वापर करावा. गडावर येण्यासाठी एक मार्ग आहे, गडावर येण्यासाठी एक मार्ग आहे, गडावरून खाली जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्याच मार्गाचा भाविकांनी वापर करावा. मंदिर परिसरामध्ये अथवा कासावर फोटो काढण्यास सक्त मनाई आहे.
चला बाई, निघालो आता आम्ही. आणि सुंदर असा नजारा आहे बघा. नाचलो वगैरे बघा. भटाला विचारलं सगळं, अभिषेक अँड ऑल सगळं विचारलंय. रूमचं तेव्हाचं तेव्हा बघू. आणि देवांचं जे टाच बोलतात ना, ते 2 तास पहिला बनवू शकतो. तर सगळी माहिती काढली, आता आम्ही निघतोय जेवून बिवून. चला बघा बाई, जशी पब्लिक खाली चालले त्याच्याहून जास्त वरती येते. हवा खूप सुटली, हवा हवा मस्त आहे. <laughs> काय झाले तुला? माती उडते का डोले?
वडे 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 वडे.
<laughs> चालू आहे. ए, तू कौशिक काय बोलला? पेरू गरम. तो हसायला का लागला. जय मल्हार.
ए तो ए थंडा पडला यो.
दाबले हो. काय?
किती उडत असते पेढ्या.
हे बघा बाई, केवढी शॉपिंग केले.
इजूला फोटो काढ एक सफेद.
चला मित्रांनो, आता निघालोय, तर जेवतो आणि भेटतो. जेवून डायरेक्ट निघणार आहोत आम्ही. तर आताचे वाजले ते म्हणजे 12:23, 12:30 झाले. आणि आता गावरान फॅमिली रेस्टॉरंटला थांबलोय, ते जेवून घेतो आता मस्त.
झोम्या.
एक, दोन, तीन जमे.
यो रस्ता आहे फक्त.
चला बाई, जेवण चालू झाले आता, सगळे जेवतात मस्त. चला, मस्त एक नंबर जेवण आहे. खूप खाल्लं बाई, पोट एकदम, मला वाटते जाऊन आता झोप लागेल. भात बीत खाल्लंय, खूप मस्त जेवण होतं. आता निघालोय आम्ही.
गूगल, काजल के पप्पा का घर किधर है?
<laughs> पथिक, पथिक का घर किधर है? चला बाई, 128 झालेत आणि 220 किलोमीटर दाखवते. 6:42 पर्यंत पोहोचू, म्हणजे 5 तास 15 मिनटं. चला.
धन्यवाद.
आभारी. मुंबईची ट्रॅफिक पुण्यामध्ये पण बघायला भेटली बाई आज.
ऐसा होता ही है कि आपका एक गाना
नवी मुंबईला पोहोचलो आता.
फिर मतलब आपके पास फिर सांस लेने का टाइम.
हे बघा.
रात भर गाना आप ही गा रहे हो.
बाई, झोपलेलो, आता उठलो, नवी मुंबईला पोहोचलोय.
मतलब अच्छा वो है because
चला बाई, आता CNG लास्टचं भरून घेतोय. आता पोचू आम्ही 1-1.5 तासात पोचू. ट्रॅफिक नाही भेटली एवढी. प्रीतम दादाचा टँकर बघा, प्रीतम टँकर.
टँकर आणायला गेलो.
टँकर आणायला गेलो प्रीतम दासाठी.
कारण की आता पाणी पका लागेल ना, चिकन धुवायला पाणी.
चिकन धवाला ना, अंडी धवाला पाणी पक्का लागेल.
अंडी boil करायला. धंदा वाढलाय ना आता. आवरा धंदा.
बाई चला, 7 वाजले, आता पोचलो गावात. खुशी.
केले आताच.
गाडी लॉक केले. हा, दिसलं दिसलं दिसलं. चला.